बघा विद्यार्थी मित्रांनो, जे आता तुम्ही प्रवेश परीक्षा देऊन आलेला आहात आपली टेस्ट सिरीज, त्या टेस्ट सिरीज मधले जे भूगोल विषयाचे जे प्रश्न आहेत त्याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याने संपूर्ण भारताच्या एकूण भूभागापैकी किती टक्के क्षेत्रफळ व्यापलेले आहे? म्हणजे आपला महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र म्हटलं की क्षेत्रफळानुसार तिसरा क्रमांक लागतो, ही गोष्ट आपल्याला माहिती आहे, किंवा पहिला क्रमांक कुठल्या राज्याचा लागतो हे सुद्धा माहिती आहे. पण मग जे भारताचं क्षेत्रफळ आहे एकूण, त्या भारताच्या क्षेत्रफळापैकी टक्केवारीत जर विचार केला तर महाराष्ट्र राज्याने किती टक्के क्षेत्रफळ व्यापलेलं आहे ह्या आधारावर हा प्रश्न विचारलेला आहे. बघू पर्याय काय आहेत. पहिला आहे दोन पॉईंट सतरा, नऊ पॉईंट छत्तीस, आठ पॉईंट छत्तीस आणि सात पॉईंट पंचवीस. फॅक्च्युअल डाटा आहे हा. हा जो प्रश्न आहे हा एकदा जर तुमचा पाठ झाला तर परत पुन्हा त्याला अभ्यास करायची गरज नाही, कारण हा कुठेही अपडेट होणार नाही. कारण क्षेत्रफळ जे आहे महाराष्ट्राचं ते एक वेळेस जे असेल तेच बदलणार, म्हणजे पुन्हा पुन्हा ते बदलणार नाही किंवा त्याच्यामध्ये कुठलं काही अपडेट येणार नाही. तर त्याचं जे उत्तर आहे त्याचं उत्तर आहे दोन नंबर, पर्याय क्रमांक दोन म्हणजे नऊ पॉईंट छत्तीस. संपूर्ण भारताच्या नऊ पॉईंट छत्तीस टक्के किती तर नऊ पॉईंट छत्तीस टक्के क्षेत्रफळ महाराष्ट्र राज्याने व्यापलेलं आहे. त्याच्यानंतर पहिला जो पर्याय आहे दोन पॉईंट सतरा, हा ओळखीचा दिसतो आपल्याला की हा जो आकडा आहे हा काय आहे तर संपूर्ण जगाने, संपूर्ण जगापैकी संपूर्ण जगापैकी भारताने किती क्षेत्रफळ व्यापलेलं किंवा भारत देशाने किती क्षेत्रफळ व्यापलेलं आहे तर ते आहे दोन पॉईंट सतरा. बघूया पुढचा प्रश्न, बेचाळीस नंबरला दिलेले आहे सेटमध्ये. हा नदीवर आधारित प्रश्न आहे आणि स्टेटमेंट किंवा विविध विधान आहेत. बघूया, वाचूया आपण. येरळा नदी ही कृष्णाची उपनदी असून ती उजव्या बाजूने कृष्णाला मिळते, पहिलं विधान. दारणा, प्रवरा, सिंदफणा या गोदावरीच्या उपनद्या आहेत, दुसरं विधान. आणि तिसरं विधान काय आहे की इटियाडोह धरण हे गाढवी नदीवर आहे. तिन्ही जर विचार केला तर नदींवरच आधारित आहेत प्रश्न, पण वेगवेगळ्या विभागातले आहेत. बघूया पहिल्यांदा काय की येरळा नदी ही कृष्णा नदीची उपनदी असून ती उजव्या बाजूने कृष्णाला मिळते. आणि याच्यावर विचारलेलं काय आहे की वरीलपैकी अयोग्य नसलेले विधान ओळखा. अयोग्य नसलेले म्हणजे काय की आपल्याला वाचताना गोंधळ होतो की अयोग्य नसलेले म्हणजेच काय, योग्य असलेले, अयोग्य नसलेले म्हणजेच योग्य असलेले. आता पहिलं जे स्टेटमेंट आहे मोठं आहे, त्याच्यात अर्ध स्टेटमेंट बरोबर आहे आणि अर्ध स्टेटमेंट चुकीचं आहे. अर्ध स्टेटमेंट बरोबर आहे आणि अर्ध स्टेटमेंट चुकीचं आहे. ते कसं आहे की येरळा ही कृष्णाची उपनदी आहे, आहे अगदी बरोबर आहे. येरळा नदी जी आहे ती कृष्णेची उपनदी आहे, अगदी बरोबर आहे. ती उजव्या बाजूने कृष्णाला मिळते, तर हे चुकीचं आहे. जी येरळा नदी आहे ही एकमेव नदी आहे की ती डाव्या बाजूने कृष्णेला मिळते आणि ह्याच्यावर वारंवार आयोगाचा प्रश्न आलेला आहे.
की येरळा नदी आहे हे माहिती आहे, पण ती उजव्या बाजूने की डाव्या बाजूने? आणि येरळा एकमेव नदी आहे कृष्णाची की ती डाव्या बाजूने कोणाला मिळत असते? कृष्णाला येऊन मिळते. पुढचा आहे दारणा, प्रवरा आणि सिंदफणा या गोदावरीची उपनद्या आहेत, अगदी बरोबर आहे. तिन्हीच्या तिन्ही उपनद्या आपल्याला माहिती आहे. तिथं काही सांगितलं नाही त्यांनी उजव्या बाजूने की डाव्या बाजूने, त्याच्यामुळे प्रश्न निर्माण होत नाही. आणि इटियाडोह धरण हे गाढवी नदीवर आहे, हे सुद्धा बरोबर आहे. तर हे गोंदिया जिल्ह्यात आहे. कुठल्या? अगदी पूर्वेकडचा जर भाग पाहिला तर गोंदिया जिल्ह्यामध्ये हे काय आहे? धरण वसलेलं आहे. तर बघूया पहिला जो ऑप्शन आहे किंवा पहिलं जे विधान आहे हे आपलं चुकलेलं आहे आणि दुसरं आणि तिसरं विधान काय आहे तर अगदी बरोबर आहे. तर मग दुसरं आणि तिसरं विधान बरोबर असलेला पर्याय कुठला आहे? तर पर्याय क्रमांक दोन म्हणजे ऑप्शन बी. दोन आणि तीन बरोबर आहेत. पहिलं ऑप्शन इथं चुकलेलं आहे. का चुकलेलं आहे? एकाच शब्दामुळे चुकलेलं आहे की येरळा जी नदी आहे ही कृष्णेची उपनदी आहे हे बरोबर आहे, पण ती उजव्या बाजूने न मिळता ती डाव्या बाजूने कृष्णेला मिळत असते. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय क्रमांक दोन किंवा ऑप्शन बी असं असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न सुद्धा फॅक्च्युअलच म्हणता येईल त्याला. आल्लापल्ली अरण्य महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशात आढळतात? आल्लापल्ली अरण्य अरण्य आल्लापल्ली अरण्य म्हणजे काय? आल्लापल्ली अरण्य हे कशाला म्हटलं जातं की जे पानझडी वने आहेत आणि मोस्ट ऑफ त्याच्यामध्ये साग येतो. मोस्ट ऑफ कुठला येतो तर साग. आल्लापल्ली अरण्य जे पूर्वेकडे म्हणजे गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, ह्या जिल्ह्यांमध्ये जी पानझडी वने आढळतात त्या पानझडी वनांना काय म्हटलं जातं तर आल्लापल्ली अरण्य असं म्हटलं जातं. आणि हे कुठे कुठे आढळतात किंवा कुठल्या प्रदेशात आढळतात तर ऑप्शनचा विचार केला तर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, पूर्व विदर्भ आणि कोकण. तर मराठवाड्यामध्ये कुठेही कुठल्याही पद्धतीचे असे झाडं आढळत नाही. काटेरी वनस्पती आपल्याला मराठवाड्यात आढळतात. कोकणात सुद्धा आपल्याला अशा पद्धतीचे वन आढळत नाही. कोकणात आपण मागच्या वेळेस पाहिलं होतं की कोकणात जे आहेत की दोनशे पन्नास सेंटीमीटर असेल किंवा दोनशे सेंटीमीटर पेक्षा उष्णकटिबंधीय, उपउष्णकटिबंधीय अशा पद्धतीचे काय आढळतात आपल्याला वने आढळतात. आणि आल्लापल्ली अरण्य मग कुठला राहिला ऑप्शन? तर ऑप्शन तीन पूर्व विदर्भ. कुठे? पूर्व विदर्भ. मगाशीच मी तुम्हाला बोललो की चंद्रपूर असेल किंवा गडचिरोली असेल ह्या जिल्ह्यामध्ये ते आढळतात. आणि हे कुठे आहेत तर महाराष्ट्राच्या पूर्वेला, म्हणजे विदर्भ तर पूर्वेला आहेत पण विदर्भाच्या सुद्धा पूर्व बाजूला, विदर्भाच्या सुद्धा पूर्व बाजूला. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय की महाराष्ट्र राज्यात वन्यजीव संरक्षण कायदा कोणत्या वर्षी लागू केला गेला? महाराष्ट्रामध्ये वन्यजीव संरक्षण कायदा कोणत्या वर्षी लागू केला? बघूया ऑप्शन एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे बहात्तर. चार पर्याय आहेत आपल्याकडे. चार पर्यायांपैकी आता वन्यजीव संरक्षण कायदा कोणत्या वर्षी लागू केला गेला महाराष्ट्रामध्ये, कुठल्या लागू केला? दोन ऑप्शन जे आहेत आपले एकोणीसशे नव्वद किंवा एकोणीसशे पंच्याऐंशी हा जवळपास वाटत नाही किंवा ह्या आपण म्हणतो त्याला की खूपच अलीकडचा वाटतो. आणि महाराष्ट्रात वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे सत्तर बहात्तर असं किंवा एकोणीसशे पंच्याहत्तर पर्यंत लागू झालेला होता. तर मग जो गोंधळ निर्माण होतो विद्यार्थ्यांचा तो होईल एकोणीसशे बहात्तर मध्ये आणि एकोणीसशे सत्तर मध्ये. एकोणीसशे सत्तर आणि एकोणीसशे बहात्तर हे दोन जवळचे पर्याय आहेत आणि त्याच्यापैकी योग्य कुठला निवडायचा, तर एकोणीसशे बहात्तर एकोणीसशे बहात्तर मध्ये काय झालेलं आहे की वन्यजीव संरक्षण कायदा हा महाराष्ट्रात लागू झालेला आहे. याच्या आधी दोन ते तीन वेळेस आयोगात हा प्रश्न विचारला गेलेला आहे. जर तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन बघत असाल, प्रिव्हियस इयर प्रश्न बघत असाल, त्याचा अनालिसिस करत असाल तर तुम्हाला नक्कीच हा प्रश्न तिथे आढळेल. बघूया पुढचा प्रश्न, पंचेचाळीस नंबरचा प्रश्न हा खनिजांवर आधारित आहे किंवा मग जो भूगर्भ आहे महाराष्ट्राचा त्याच्यावर आधारित. बघूया पहिलं विधान काय आहे की बॉक्साईटचे साठे जांभा खडकात आढळतात. दुसरं विधान, महाराष्ट्रात बॉक्साईट रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नागपूर, भंडारा या जिल्ह्यात आढळते आणि भरपूर पर्जन्य, उष्ण व दमट हवामान असणाऱ्या प्रदेशात हे खनिज मुख्यत्वे आढळते. तीन विधान आहेत. तीन विधानांपैकी नेमकं करायचं काय आपल्याला की योग्य विधानांचा पर्याय निवडा. योग्य विधानांचा पर्याय निवडा म्हणजे तीन तिघांपैकी जे योग्य आहेत ते निवडायचे आहेत, जे अयोग्य आहेत त्यांचा विचार करायचा नाही. काय आहे ऑप्शन? फक्त एक, एक आणि दोन, दोन आणि तीन, एक आणि तीन. बघूया, विचार करूया की बॉक्साईटचे साठे जांभा खडकात आढळतात. जो बॉक्साईट आहे तो कुठल्या खडकात आढळतो तर जांभा खडकात आढळतो. अगदी बरोबर आहे, याच्यात काही शंका नाही. म्हणजे आपला पहिलं जो विधान आहे ते अगदी बरोबर आहे. दुसऱ्या विधानाकडे वळूया. महाराष्ट्रात बॉक्साईट रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नागपूर, भंडारा या जिल्ह्यामध्ये आढळते. आता इथं थोडासा गोंधळ आहे की खनिज संपन्न जे जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्यांचे इथं नाव आहेत, म्हणजे सिंधुदुर्ग असू द्या किंवा मग भंडारा असू द्या, नागपूर असू द्या, रत्नागिरी असू द्या, ह्या संप म्हणजे खनिज संपन्न हे जिल्हे आहेत. पण त्याच्यामध्ये एक आड एक ही गोष्ट आहे की बॉक्साईट हा एकमेव असा घटक आहे, बॉक्साईट हा एकमेव असा खनिज आहे की ते फक्त आपण म्हणतो की कोकणाकडचा जो भाग आहे, कोकणाकडचा जो भाग आहे म्हणजे रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल किंवा थोड्याफार प्रमाणात कोल्हापूर वगैरे तिकडे आढळतो. पण बॉक्साईट हा आपल्याला विदर्भात किंवा विदर्भाकडचे जे जिल्हे आहेत तिथं कुठेही आपल्याला काय आढळत नाही, बॉक्साईट आढळत नाही. तुम्ही कुठल्याही पुस्तकात बघा तुम्हाला की बरेचसे खनिज जे आहेत, लोह खनिज तुम्हाला सिंधुदुर्गकडे आढळेल, तेच तुम्हाला नागपूरकडे पण आढळतील, बरेचसे कॉमन आहेत. पण बॉक्साईट हा एकमेव असा घटक आहे की तो फक्त आणि फक्त तुम्हाला कोकणाकडे आढळेल, पूर्व विदर्भात तो आढळणार नाही. त्याच्यामुळे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे दोन जिल्हे बरोबर आहेत, पण नागपूर आणि भंडारा हे काय आहेत इथं तो आढळत नाही. त्याच्यामुळे ते संपूर्ण विधान आपण चुकीचं ठरवायला लागेल. महाराष्ट्रात बॉक्साईट रत्नागिरी इथे आढळतो पण नागपूर आणि भंडारा या जिल्ह्यात आढळत नाही, म्हणून दुसरं विधान इथं काय आहे, चुकीचं आहे. बघूया, भरपूर पर्जन्य, उष्ण व दमट हवामान असणाऱ्या प्रदेशात हे खनिज मुख्यत्वे आढळते. अगदी बरोबर आहे. जो कोकणाकडचा जो भाग आहे, सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, हे जिल्ह्यामध्ये आपल्याला माहिती आहे की भरपूर प्रमाणात काय असतं, पर्जन्य असतं आणि ते वातावरण, तिथलं जे वातावरण आहे ते इथे काय या खनिजासाठी काय आहे, पोषक मानल्या जातं, म्हणून भरपूर पर्जन्य, उष्ण व दमट हवामान असणाऱ्या प्रदेशात हे खनिज मुख्यत्वे करून आढळते. अगदी बरोबर आहे. म्हणजे ऑप्शन विधान क्रमांक एक आणि विधान क्रमांक तीन इथं अगदी बरोबर आहे. म्हणजे आपला ऑप्शन डी, ऑप्शन डी किंवा चौथा पर्याय इथं योग्य आहे. दोन नंबरचं जे आहे म्हणजे फक्त नागपूर आणि भंडारा या दोन जिल्ह्यांमुळे ते विधान आपल्याला चुकीचं ठरवणार आहे. म्हणून आपला जो पर्याय आहे म्हणजे योग्य उत्तराचा जो पर्याय आहे तो आहे पर्याय क्रमांक चार किंवा ऑप्शन डी. पुढचा प्रश्न बघूया बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय की भारतात चिल्का सरोवराचे स्थान निश्चित करा. चिल्का जे सरोवर आहे खाऱ्या पाण्याचं, त्याचा जर विचार केला आपण राज्याच्या दृष्टीने जर विचार केला तर तो ओडिशा राज्यात आहे. आता ऑप्शन मध्ये किंवा विधानांमध्ये कसं विचारलेलं आपल्याला की भारतात चिल्का सरोवराचे स्थान निश्चित करा कृष्णा कावेरी नद्यांच्या त्रिभुज प्रदेशांच्या दरम्यान. आपण जर चारही विधानांचा विचार बघाल की कोणत्या दोन त्रिभुज प्रदेशांच्या दरम्यान हे चिल्का सरोवर वसलेलं आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, कुठल्या राज्यात आहे असं विचारलेलं नाही. बघूया मग, वाचूया विधान. कृष्णा व कावेरी नद्यांच्या त्रिभुज प्रदेशादरम्यान, गोदावरी व कृष्णा नद्यांच्या त्रिभुज प्रदेशांच्या दरम्यान, गंगा व महानदी नद्यांच्या त्रिभुज प्रदेशादरम्यान आणि महानदी व गोदावरी नद्यांच्या त्रिभुज प्रदेशांच्या दरम्यान. म्हणजे कोणत्या दोन नद्यांच्या त्रिभुज प्रदेशांच्या दरम्यान आहे, म्हणजे कुठलाही जिल्हा, गाव, नदीचं मुख असं विचारलेलं नाही. दोन कुठल्या अशा दोन नद्या आहेत की त्या दोन नद्यांनी जे त्रिभुज प्रदेश निर्माण केलेले आहेत त्यांच्या दरम्यान हा चिल्का सरोवर असलेला आहे. चिल्का सरोवराचं वैशिष्ट्य सांगायला गेलं तर हे ओडिशा राज्यात आहे, खाऱ्या पाण्याचं आहे आणि असं म्हटलं जातं की आशिया खंडात आशिया खंडात सर्वात मोठं खाऱ्या पाण्याचं हे सरोवर आहे. तर त्याचं जे योग्य स्थान आहे इथल्यानुसार तर ते आहे महानदी आणि गोदावरी नद्यांच्या त्रिभुज प्रदेशांच्या दरम्यान ते वसलेलं आहे, ओडिशा राज्यामध्ये आहे, खाऱ्या पाण्याचं आहे आणि खाऱ्या पाण्याचं सर्वात मोठं ते सरोवर आहे. असे एक दोन त्याच्या बाजू आहेत. पुढचा प्रश्न बघूया. राजस्थानमधील अंशतः शुष्क प्रदेशास काय म्हणतात? अंशतः शुष्क प्रदेशात काय म्हणतात? अंशतः म्हणजे काय की खूप सारा, म्हणजे आपण राजस्थानचा विचार केला म्हणजे काय होतं की आपल्या मनात येतं की राजस्थान म्हणजे वाळवंट, वा राजस्थान म्हणजेच वाळवंट. तर संपूर्णच राजस्थान वाळवंटाचा आहे का? तर नाही, संपूर्णतः राजस्थान वाळवंटाचा नाही, काही प्रदेश आहेत म्हणजे कमी प्रमाणात तिथं वाळवंट आहे. अंशतः शुष्क म्हणजे पूर्ण कोरडं नाही, थोड्या प्रमाणात. राजस्थानमधील अंशतः शुष्क प्रदेशात काय म्हटले जातात? काय काय ऑप्शन आहेत बघूया. बागर, घग्गर, बांगर आणि खादर, चार पर्याय आहेत. चारीचे चारी जे आहेत चारीचे चारी पर्याय ओळखीचे आहेत किंवा ज्यांनी अभ्यास केला असेल थोडाफार हे शब्द नक्कीच त्याच्या डोळ्याखालून गेलेले असतील. आता एक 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 ऑप्शनचा विचार करू आपण. शेवटून जर विचार करायचा ठरलं, पहिला आहे, शेवटचा आहे खादर.
काय आहे? खादर. खादर आणि बांगर, बांगर आणि भांगर दोन्ही सारखे शब्द आहेत, बांगर आणि भांगर. आता खादर जो आहे जो हिमालयाच्या खाली, म्हणजे हिमालय पर्वतापासून जशी आपण दक्षिणेकडे सुरुवात करतो तेव्हा जो नवीन गाळाचा प्रदेश ज्याला म्हणतात, म्हणजे नवीन नवीन नवा जो गाळा तयार झालेला असतो त्या नवीन गाळाच्या प्रदेशाला काय म्हटलं जातं? खादर म्हटलं जातं. त्याच पद्धतीने तोच गाळ जर जुना झाला, तोच गाळ जर काय झाला, जुना झाला, त्याला बांगर म्हणतात. बांगर आणि भांगर हे दोन्ही शब्द सारखेच आहेत, बांगर आणि भांगर. भांगर म्हणजे आपण म्हणू शकतो की भंगार, भंगार म्हणजे जुना, जुना गाळ हा बांग भांगर असतो, नवीन गाळ जो आहे तो खादर आहे. आणि इकडचा तीन नंबरचा जो ऑप्शन आहे तो आहे घग्गर. घग्गर हे काय आहे? नदीचं नाव आहे, माहिती आहे आपल्याला, घग्गर. आणि एक नंबरचा जो ऑप्शन आहे तो आहे बागर. पहिला जो ऑप्शन आहे तो काय आहे? बागर. तर राजस्थानमध्ये जो अंशतः शुष्क प्रदेश आहे त्याला बागर म्हटलं जातं. बघा थोडा एकदम काय म्हटलं जातं की अनुस्वाराचा फरक आहे बागर आणि बांगरमध्ये. बागर आणि बांगरमध्ये फक्त कशाचा फरक आहे? एका अनुस्वाराचा फरक आहे, पण अर्थामध्ये खूप बदल आहे. हा बांगर म्हणजे जुन्या गाळाचा प्रदेश, खादर म्हणजे नव्या गाळाचा प्रदेश, घग्गर ही एक नदीच आहे आणि बागर म्हणजे काय राजस्थानमधला जो कमी शुष्क म्हणजे अंशतः शुष्क प्रदेश आहे त्याला बागर असं म्हटलं जातं. लक्षात असू द्या चारही ऑप्शन. पुढचा प्रश्न आहे की अरबी समुद्रात बॉम्बे हाय हा खनिज तेल व नैसर्गिक वायू उत्खनन प्रकल्प कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेला आहे? आणि इथं फक्त साल नाही दिलेलं, काय दिलेलं नाही, फक्त साल दिलेलं नाही, तर तारीख, महिना आणि साल तिन्ही गोष्टी दिलेल्या आहेत. म्हणजे फिक्स, असं नाही की ह्या वर्षी झाला का त्या वर्षी झाला असं कुठे दिलेलं नाही, डायरेक्ट तुम्हाला तारीख ओळखायची आहे. बघूया काय काय तारखा दिलेल्या आहेत. दोन डिसेंबर एकोणीसशे शहात्तर, तीन जानेवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर, एक फेब्रुवारी एकोणीसशे बहात्तर आणि तीन फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर. आता बरेच लोकांना काय असेल याच्यापैकी साल माहिती असेल की एकोणीसशे चौऱ्याहत्तर, एकोणीसशे चौऱ्याहत्तर हे साल आहे, अगदी बरोबर आहे. पण एकोणीसशे चौऱ्याहत्तरचे दोन पर्याय आहेत, एकोणीसशे चौऱ्याहत्तरचे दोन पर्याय आहेत, बी आणि डी, तीन जानेवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर आणि तीन फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर, दोन ऑप्शन आहेत. याच्यामुळे आपल्याला त्याची डायरेक्ट परफेक्ट तारीख, महिना आणि साल तिन्ही गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन डी, पर्याय क्रमांक चार. पर्याय क्रमांक चार काय आहे की तीन फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर ह्या दिवशी फिक्स तो दिवस दिलेला आहे की बॉम्बे हाय हा खनिज तेल व नैसर्गिक वायू उत्खनन प्रकल्प ह्या वर्षी किंवा ह्या तारखेला सुरू करण्यात आलेला आहे. बघूया पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे आपला भूगोलाचा, जॉग्राफीचा. तर जोड्या लावायच्या आपल्याला की प्रदेश, राज्य किंवा मग स्थलांतरित शेतीचं नाव. आता स्थलांतरित शेती म्हणजे काय, का विविध राज्यांमध्ये त्यांना विविध नाव दिलेले आहेत. स्थलांतरित शेती ही कन्सेप्ट आहे किंवा एका जागेवरून दुसऱ्या जागेवर आपण जातो त्याला स्थलांतरित शेती म्हटलं जातं. पण प्रत्येक राज्यामध्ये किंवा प्रत्येक प्रदेशामध्ये त्यांना वेगवेगळे नावं दिलेली आहेत. तर ही कुठली आहेत बघूया आपण. इकडे राज्य दिलेले आहेत किंवा इकडे स्थलांतरित शेतीचं नाव दिलेलं आहे.
पश्चिम घाट, मेघालय, मध्य प्रदेश आणि ओरिसा तीन राज्य आहेत आणि वरचा जो एक नंबरचा जो आहे तो पश्चिम घाट म्हणजे हे प्रदेशाचं नाव आहे. पश्चिम घाट आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्रात आपला जो एवढा भाग आहे त्याला आपण सह्याद्री पर्वत म्हणतो आणि तोच संपूर्ण खालच्या दक्षिणेकडच्या राज्यातून पण गेलेला आहे. एकंदरीत टोटल जर आपण त्याचा विचार केला तर त्याला आपण पश्चिम घाट म्हणतो. आता दोन नंबरला आहे मेघालय, विशेष राज्य आहे. त्याच्यानंतर मध्य प्रदेश असेल, ओरिसा असेल. ह्या बाजूला काय दिलेलं आहे आपल्याला की स्थलांतरित शेतींचे नाव दिले आहेत. बघूया, पेंडा, कुमरी, पोडू आणि झुम, चार प्रकारचे आहेत. एखादा दुसरं ओळखीचा असेल बघूया की सगळ्यात आहे पश्चिम घाट. काय आहे? पहिला आहे पश्चिम घाट. तर पश्चिम घाटमध्ये जी स्थलांतरित शेती केली जातं तिला कुमरी असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? कुमरी असं म्हटलं जातं. पश्चिम घाट कुमरी म्हणजे अ चं काय असायला हवं? दोन, अ चं दोन. बघूया कुठे कुठे आहे तर एक नंबर मध्ये आहे, दोन नंबर मध्ये आहे, चार नंबर मध्ये सुद्धा आहे. याच्यावरून सुद्धा आपलं उत्तर निघत नाही. पुढचा आहे मेघालय. पुढचा काय आहे? मेघालय. तर मेघालय राज्यामध्ये जी काय म्हटलं जातं त्याला की स्थलांतरित प्रकारची जी शेती केली जाते तर तिला झूम म्हणतात. काय म्हणतात तिला? झूम असा शेतीचा तो प्रकार आहे. म्हणजे ब च आहे चार. बघूया ब च चार कोणत्या कोणत्या याच्यात आहे तर ब च चार आहे दुसऱ्या ऑप्शन मध्ये. आता याच्यावरून हे दोघांवरून सुद्धा आपल्याला उत्तर निघतंय. म्हणजे आपल्याला जर लवकर उत्तर टिक करून पुढे जायचं असेल तर दोघांवरून आपल्याला उत्तर निघतंय. पण आपल्या माहितीसाठी आपण पुढचे पण बघूया. पुढचा काय आहे की मध्य प्रदेश. मध्य प्रदेश मध्य प्रदेश मधली जी आहे आता याच्यावरून आपण पाहू शकतो की मध्य प्रदेश मधली जी स्थलांतरित शेती तिला पेंडा म्हटलं जातं. आणि शेवटचा जो आहे ओरिसा, ओरिसा मधलं जे आहे तर ती आहे पोंडू. ओरिसा मधलं जे आहे ती पोंडू. म्हणजे आपला ऑप्शन जो पर्याय आहे अचूक उत्तराचा तो आहे पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक दोन किंवा ऑप्शन बी. म्हणजे आपण एबीसीडी नुसार गेलो तर बी आणि पर्याय क्रम म्हणजे क्रमांकानुसार गेलो तर ऑप्शन दोन हे याचं अचूक उत्तर आहे. आता इथं चारच आलेले आहेत. अशा बऱ्याच प्रकारचे प्रदेश आहेत किंवा बऱ्याच प्रकारचे राज्य आहेत आणि त्या राज्यांमधले जे स्थलांतरित शेती आहे त्यांना वेगवेगळे नावं दिलेली आहेत. इथं आपण चारच लोकांचा किंवा चारच घटकांचा विचार केलेला आहे. अजून बरेचसे आहेत प्रदेश. त्याच्यानंतर विविध आपण म्हणतो जगातले देश, देशांवर सुद्धा प्रश्न येतो की ह्या जगातल्या स्थलांतरित शेतीला काय म्हटलं जातं, त्या देशातल्या स्थलांतरित शेतीला काय म्हटलं जातं, राज्याचं असेल किंवा प्रदेशांचा याच्यावर तो प्रश्न येतोच. जर आंतरराष्ट्रीय स्तरावरचा प्रश्न विचारला तर देशांवर सुद्धा याच्यावर प्रश्न विचारला जातो. Thank you.